जी जी जागा घेतलेली तब्बल तीन कोटी रुपये एकरनी घेतलेली आहे. तुम्हाला काय वाटतं किती रेट असेल तिथं कदाचित?
तिथं आता तुम्हाला सांगू का, त्या दिवशी चर्चा झाल्यापासून अगदी सगळ्या लोकांचं तालुक्याचं लक्ष तिकडे लागलेलं आहे. तालुक्यातले अनेक लोक आपल्या आपल्या पाहुण्यांना, संबंधित लोकांना, मित्रपरिवाराला त्या ठिकाणी थोडी चौकशी करतात. आता जे त्या क्षेत्रात ते फार मोठ्या प्रमाणात चौकशी करतात. मग काय रेट चालू आहे तिथं, हायवेला काय रेट आहे, किती फ्रंटला काय रेट असेल, कशा पद्धतीने असेल, अशा पद्धतीने ते जर रेटची चौकशी केली तर तिथं तीन ते साडेतीन लाख रुपये रेट गुंठ्याला आहे अशी माहिती मिळते. त्याच्याबरोबर आता हे काही डायरेक्टर मंडळींनी त्या भागामध्ये जाऊन ते तिथले जवळपासचे जे काही खरेदी खतं झालेले आहेत त्याची पण त्यांनी चौकशी केलेली आहे. कायदेशीररित्या आता ते बाकीची मंडळी काम त्यांचं चालू आहे.
बरं, मग आता हे सगळं मग तुम्ही म्हणताय का इतका कमी रेट आहे, मग यांना परवानगी मिळते कशी?
परवानगी मिळते म्हणजे तिथं जर त्यांची कागदं जर आपण सगळी पाहिली तर ही तेरा एकर जमीन कशी बाजार समितीसाठी कामाची नाही आहे हा त्यांनी त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवला संचालक मंडळाने का बाबा तिथं तीस तीस चाळीस चाळीस पन्नास फुटाचे खोल खड्डे आहेत, ओढे नाडे आहेत, नैसर्गिक प्रवाह असा आहे, त्याच्यानंतर हायवे पासून त्या प्लॉटमध्ये जायला जागा नाही, या सगळ्या गोष्टी त्यांनी ती घ्यायचीच नाही.
थोडे
आता कसं असतं, एखादीला नांदायचंच नाही म्हणल्यावर ती कशीच नांदणार नाही, असा प्रकार तो झालेला आहे. त्यांनी अनेक त्रुटी त्याच्यामध्ये काढल्यात आणि त्या त्रुटी काढून त्यांना प्रस्ताव पाठवून मग ही जागा कशी आपल्यासाठी योग्य नाही अशा पद्धतीने ती जागेचा प्रस्ताव पाठवून मग ही जागा विक्री विक विक्री करण्या घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने ते तयारी केलेली आहे.
आता हे बाकीच्या पक्षाचे देखील संचालक त्या ठिकाणी निवडून गेलेले होते, ते सुद्धा त्यांना सपोर्ट करतायत. काही तीन चार संचालक सोडले तर
नाही, आता हे जे तीन संचालक आहेत, गाडगे असतील, खंडागळे आणि चव्हाण, यांनी लेखी त्या ठिकाणी त्यांना ज्यावेळेस जमीन खरेदीचा विषय होता त्यावेळेस त्यांनी लेखी पत्राद्वारे तिथं त्यांनी त्यांच्या मासिक मिटिंगला विरोध दर्शवलेला आहे. पण बाकी संचालकांनी काय असा काय फार विरोध किंवा लेखी स्वरूपात दिसत नाही.
मंजुरी दिली त्यांनी, निर्णयाला मंजुरी दिली.
हा, म्हणजे जर त्यांनी जर विरोध केला नाही याचा अप्रत्यक्षरित्या त्यांचा त्या ठिकाणी पाठिंबा आहेच. ही कुठल्याही मासिक मिटिंगमध्ये कुणी उद्या सहकारात असू, सार्वत्रिक याच्यात असू, तुम्ही मासिक मिटिंगचा नियमच आहे ना तो, तुमचा विरोध नाही म्हणजे याचा अर्थ अप्रत्यक्षरित्या तुमचा त्याला पाठिंबा आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं का तीन लाख रुपये गुंठा त्या भा- भागात रे रेट जा जास्तीत जास्त असू शकतो, परंतु आता तीच जमीन सात लाख अकरा हजार रुपयांनी घेतली जाते, ते वाढीव पैसे का दिले, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता वाढीव पैसे का दिले, त्याच्यामध्ये आता मध्ये किती गॅप आहे, काय आहे, ते आता भविष्यामध्ये ही मंडळी त्याच्यात खोलात जाऊन ते सगळं जनतेपुढे येणार आहेच.
कारण ती जमीन घेत असताना आपण ती जमीन पाहिली, तुमच्याही बाईटमधून पाहिली, आम्ही जाऊन आलो त्या ठिकाणी एल शेपमध्ये ती जमीन आहे. फ्रंट जरी असला तरी फ्रंट गेल्यानंतर पुढं गेल्यानंतर पुन्हा ती जमीन आडवी होती आतल्या बाजूने, आडव्या बाजूनी होती आतल्या बाजूनी, तर त्याच्या पुढची जी काय ऑइलची फॅक्टरी ती दुसऱ्या मालकाची आहे, ती काय बाजार समितीची नाही. त्याच्यामुळे जर फ्रंटचा पाहिलं जर आपण आणि मागची जी शेवटचा गुंठा म्हणजे मागचा जो शेवटचा गुंठा आहे एल शेपमध्ये तो तो सुद्धा सात लाख अकरा हजार रुपयालाच, आणि डांबराच्या कडेचा जो आहे पहिला गुंठा तो सुद्धा सात लाख अकरा हजार रुपयाला. मग त्याची जर सरासरी काढली तर ते बऱ्यापैकी कमी रेट आहे तिथं. आता लोक चौकशी करतात माझ्यापेक्षा. आता सांगतो तुम्हाला, जनता फार सुज्ञ आहे, प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि कोणाचे ना कोणाचे संबंध तालुका, ही काय तालुक्याच्या बाहेरची प्रॉपर्टी नाही, तालुक्यातच घेतलेली, त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे इथं काय रेट आहे काय आहे, किंवा फोनद्वारे ते चौकशी करू शकतात. कारण आपल्याकडे जमिनीचे व्यवहार आता सर्रास बऱ्याच ठिकाणी जमीन घेणे देणे हे विषय आता लोक चांगली हुशार झाली, कोण अडाणी राहिलेलं नाही आता.
संजय काळे म्हणतात का माझ्यामुळं बाजार समितीचा विकास झाला, आपली आपल्या जिल्ह्यामध्ये दोन दोन नंबरची बाजार समिती ही आहे.
हे बघा, कोणामुळे काही विकास होत नाही, ही जी निरंतर चालणारी व्यवस्था आहे. आडते, शेतकरी, आमाल मापाडी, ट्रान्सपोर्टवाले हे काम त्यांचं चाललंय. मला सांगा, आता तुम्ही इथं आले, इथं कोण डायरेक्टर आलाय का ह्या मार्केट कमिटीमध्ये? शेतकऱ्यांनी रात्री कालपासून इथं कांद्याच्या गोणी आणून टाकल्यात, आम्हाला खाली करून घेतल्यात, सकाळी इथं आड आडते माल विकणार आहेत, काटेवाले काटा करणार आहेत, व्यापारी घेणार आहेत आणि ट्रान्सपोर्टवाले गाडी भरून जाणार आहे. ह्या सगळ्या प्रक्रियेत मात्र याच्या गुणी मागं बाजार समितीला सेस मिळत असणार आहे. त्याच्यामुळे काय ग्राम कोणी पुढे नेली असा विषय नाही, हे चालूच राहते निरंतर. पुढे नेत असताना तुम्ही जनतेला काय दिले किंवा शेतकऱ्याला तुम्ही फायदा काय करून दिलाय याच्यासाठी काय करताय का? आता मी इथं बसलोय, गोडींवर बसलोय, इकडून पाऊस चालू झालाय, ह्या गोडींपर्यंत बघा आपल्यापर्यंत इथं
पाऊस येतोय, दिसतोय ना पाऊस,
पावसाचं शितोडे येतात का नाही? मग याच्यासाठी तुम्ही काय केलंय का? हे करायला पाहिजे. इथं वर पहा काही चुन्या दिसत आहेत तुम्हाला, बाहेरून गेलं तर तुम्ही ते पत्रे गंजलेले आहेत, सगळे पत्रे गंजून गेलेले आहेत.
गंजून गेले पूर्ण.
मग ही बाजार कमिटी आता तुम्हाला आळेफाट्याचं उदाहरण सांगतो, दोन हजार तीनला पंधरा ऑगस्ट दोन हजार तीनला ही बाजार समितीचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. त्यावेळी झालेली हे शेड आहेत, पाहिले का परत कधी आपण? का इथं चार पत्रे बदलले तर आपल्याला त्याच्यात काय मिळणार आहे? त्यापेक्षा आपण जमीन घेण्याच्या याच्यात जर इंटरेस्ट घेतला तर तिथं बऱ्यापैकी हा प्रकार आहे. तुम्ही आता मार्केटमध्ये बघा, आता कांदा सगळ्या ठिकाणी कांदा पडलाय, जर आवक जास्त झाली तर बाहेर कांदा टाकायला गुड्यावर टाकायचा का? शेडची व्यवस्था वाढवली पाहिजे. याच्या पुढे तुम्ही जर गेले,
मग त्यासाठी जागेची कमतरता आहे म्हणून आम्ही जागा खरेदी करतोय असं काळेंचं.
अहो जा तुमचं म्हणणं बरोबर आहे, जागेची कमतरता आहे.
म्हणणं आहे.
जागेची कमतरता तशा सगळ्याच बाजार समित्यांना आहे, पाची उपबाजारला. पण गंमत अशी आहे, तुम्ही जी जी आता नारायणगाव उपबाजाराच्या परिसरात घेतली ना, त्याचं कारण हे आहे का तुम्हाला तिथं तेरा एकर आधीची ऑलरेडी जागा आहे ना, तुम्ही ती जागा वापरत आणा ना पहिली. तुम्ही ती जागा वापरत न आणता दहा एकर जमीन चढ्या भावाने घेऊन त्या ठिकाणी तुम्ही काय साध्य करताय?
सेल हॉल तयार करा, तिथं शीतगृह तयार करायचंय, फूड प्रोसेसिंग युनिट तयार करायचंय.
अहो सगळं तुम्हाला तयार करायचंय, पण तुम्ही सांगा ना लोकांना, तुम्ही कधी सांगणार? आज अख्खा तालुका त्या ठिकाणी एवढा तळतळ करतोय का बाबा एवढे रुपयाची आपली त्या ठिकाणी उधळपट्टी चालली आहे. तुमच्यातून एक संचालक पुढे येऊन बोलत नाही, तुम्ही स्वतः सभापती बोलत नाही, काय करताय तुम्ही मग? काय पारदर्शकपणा आहे तुमचा व्यवहारामध्ये किंवा काय पारदर्शकता आहे तुमच्याकडे? आज तुम्हाला सांगतो, तालुक्यातल्या नेते मंडळींनी सुद्धा शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहायचा निर्णय घेतला. आदरणीय आशाताई त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत, आदरणीय खासदार कोल्हे साहेब पुढे आलेले आहेत, आदरणीय शरददादा सोनवणे आमदार पुढे आलेले आहेत. एवढी लोक पुढे येत आहेत, कशासाठी येत आहेत? शेतकरी एक केंद्रस्थानी त्यांनी मानलं. या शेतकऱ्याचा वाली कोण आहे? अहो काही लोकांना शेतकऱ्यांना वाटतं का ते काय बाजार समितीचे पैसे आणि मग ते ज्यांचं गेले ते बघतील. अरे मला शेतकरी बांधवांना सांगायचे तुमच्या माध्यमातून, हे जे बाजार समितीचे पैसे आहेत हे तुमच्या आमच्याच घामाचे शेतकऱ्यांचे पैसे. तुम्ही जे डाळिंब आणता, तुम्ही जे इथं भाज्या आणता, तुम्ही जे कांदे आणता, याच्यातून जो काय कॅरेट असणार टोमॅटोची, याच्यातून जो काही सेस मिळतो त्याच्यातून बाजार समितीच्या खात्यामध्ये ते पैसे जातात आणि त्यातून केलेला हा पराक्रम आहे जमीन खरेदीचा. हे सगळे मंडळी समजून घ्या. म्हणून शेतकऱ्यांनी एकजुटीने एकत्र आलं पाहिजे. जिथं गरज आहे तुम्ही नक्की खर्च करा ना. आता पाठीमागं निवडणुकीच्या काळामध्ये आता आम्ही पाहिलं तेव्हा आपण थाळी वगैरे चालू करू शेतकऱ्यांना.
हा हा
आहे का हो इथं दिसतंय का कुठं तुम्हाला? बरं का बरं मग तुम्हाला काय इंटरेस्ट नाही? तुम्हाला जर शेतकऱ्याकडून जर माल आला, बाजार समिती कशी चालेल? शेतकऱ्याचा माल बाजार समितीत आला तर बाजार समिती चालेल, शेतकऱ्याचा बाजार बाजार समितीत माल आला नाही तर कशी चालेल बाजार समिती?
तरच उत्पन्न मिळेल.
मग तुम्ही शेतकऱ्यासाठी काहीतरी करा ना. का बरं थाळी करू शकत नाही चालू इथं तुम्ही आळ्यामध्ये, आळेफाटा मार्केटला? तुम्हाला माहिती आहे त्या थाळीमागे त्या पन्नास शंभर रुपये थाळीमागे काय मिळणार आहे? दहा रुपये पाच रुपये.
म्हणजे मोठा हात मारायचा.
अहो लक्षात येते ना, तुमचं हाताचं मळ आहे थाळी चालू करणे, हे पत्रे बदलणे, तिकडे शेड मारणे, तुम्हाला सांगतो दुसऱ्या ठिकाणी चांगल्या टॉयलेटची बाथरूमची व्यवस्था करणे, तिकडे गायांचा बाजार भरतोय, तिथं गाळ होतोय, गाळ झाल्यामुळं लोक हायवेपर्यंत गाया घेऊन हातात उभे राहतात, तिथं तुम्ही उद्या चांगल्या पद्धतीचं त्यांना गायांना उभं राहायला व्यवस्था करू शकता. सगळ्या गोष्टी ना करायच्या म्हटलं, परंतु तुमच्या डोक्यामध्ये फक्त ते जे काय सेसचे पैसे तिथं खात्यामध्ये जमा आहेत आत्तापर्यंतचे जे, ते कसे तुम्हाला जमीन खरेदी बाकीच्या गोष्टी याच्यात काढता येईल हा प्रकार तुमच्या डोक्यात आहे. बाकी तुमच्या डोक्यात विकासात्मक दृष्टिकोन काही नाही. मग तुम्ही याला जमीन घ्यायची तुम्हाला येतोय, मग आता तुमच्याकडे जमीन होतीच नाही याच्या आधी. काही ठिकाणी मला असं कळलंय, काही ठिकाणी जमिनी घेऊन ठेवल्यात उपबाराच्या परिसरात विकत, काही ठिकाणी ताबच नाही अजून त्या जमिनींचा.
बाजार समितीने
बाजार समिती मला म्हणजे ऐक्यू माहिती आहे का मला माहीत नाही, त्याचं मी माहिती घेऊन पाठपुरावा करून सांगेल तुम्हाला. परंतु ओतूर उपबाजाराच्या आवारात आसपास कुठंतरी एक एकर जमीन काहीतरी आहे, तिथं ते काय यमाई माता का काय असं काय मंदिर तिथं आसपास, ती जमिनीचा व्यवहार झाला आहे बरेच वर्षापूर्वी, परंतु तिचा अजून ताबा नाही. तुम्ही त्या आहे त्या जमिनी ताब्यात घ्या, तिथं काहीतरी प्रोसेस युनिट करा. आज टोमॅटो मार्केटला आपण पाहतो, टोमॅटो मार्केटला टोमॅटो मार्केटला टोमॅटोचा बाजार नसल्यानंतर ह्या रस्त्याने लोक आजूबाजूला टोमॅटो वाटतात हो. त्यावेळेस तुम्हाला काय वाटत नाही का आपण काहीतरी ह्याच्यासाठी केलं पाहिजे? का तुम्ही प्रोसेसिंग युनिट काढू शकत नाही तिथं एखादा चिली प्लॅन करून?
मग त्यासाठीच ती जागा घेतली असं म्हणतात,
अहो त्याच्यासाठी तेरा एकर होती की तुमच्याकडं, आणि तेरा एकर ठीक आहे, परमिशन नाही तर त्या परमिशन आता आलेले आहेत, त्यांनी सांगावं तुमच्या मीडिया समोर येऊन का आजच्या तारखेला, काल परवा जरी बारा तारखेला त्यांनी खरेदी केले, बारा तारखेला त्या ज्या काही तारा आहेत, रस्त्याचा विषय आहे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला आमच्याकडे परवानगी नाही असं त्यांनी सांगावं.
तर त्याला ती परमिशन नव्हती मिळत ना,
त्याची सुद्धा परवानगी सगळ्या आलेल्या आहेत. आता तिथंच तुम्ही जाऊन पहा, तिथं तुम्हाला आठशे मीटरचा सर्व्हिस रोडचं काम चालू झालेलं आहे, सर्व्हिस रोडची कामाची परवानगी आलेली आहे. या सगळ्या गोष्टी आहे. हे फक्त सांगायचं, प्रस्ताव तुम्हीच बनवून द्यायचा. खाचखळगे जाऊन बघा, त्याविषयी जाबून आलो आम्ही, कुठं खाचखळगे पाठीमागच्या भागात थोडेफार आहेत, परंतु ते पोल वगैरे काढले तर ते सपाट होऊन जाईल ना. आणि मधल्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल तिथंच धनामेथी त्या ठिकाणी चालू पण झालं होतं सुरुवातीला. मग ते कुठं चालू होतं? त्या शंभर फूट खळगीमध्ये चालू होतं का? उगाच तुम्हाला काहीतरी करायचंय म्हणून काहीतरी खोटे अहवाल नाव ठेवायची, असा प्रकार चुकीचा आहे ना, बरोबर ना?
नावं ठेवायची बघ. आता ज्या कोठाऱ्यांकडून जागा घेतली आहे ती तुम्ही तुमचं म्हणणं आहे का एल शेप मध्ये घेतलेली आहे, पूर्ण ती कोठाऱ्याची जागा तशीच आहे, ती न घेण्याचं काय कारण असू
हो, ती घेण्याचं काय, आता ती घेतीलच ना कोणीतरी परत नंतर भविष्यात.
शकतं?
बाजार समिती सोडून पहिलं कोणीतरी दुसरं घेणार आणि नंतर ती बाजार समितीला दिली जाणार. आता चालू रेट म्हणणार सात लाख अकरा हजार त्यावेळेस झालेला आहे बारा आठ दोन हजार पंचवीसलाच. मग आता तुम्ही आता सत्तावीसचा व्यवहार आहे, सव्वीसचा आहे.
ते विषय असा आहे की त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे अहवालामध्ये असं मला वाचायला मिळालं की जे नारायणगाव या ठिकाणी ज्या जागा यांनी घेतल्या होत्या केंद्र शासनाने भूसंपादन केलं हायवेसाठी, त्याला एक चौपट दर देण्याचा एक प्रथा आहे, कायदा आहे, भूसंपादन कायदा आहे दोन हजार तेराचा, तर त्या त्या कायद्यानुसार चौपट दर देता येतो म्हणून आम्ही पण दिलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो तो कायदा आता तो कायदा तुम्ही आता तुम्ही म्हणताय ते वकील वगैरे असतील, तो कायदा फक्त केंद्र शासनाला आहे किंवा राज्य शासनाला आहे, ते पण शासकीय भूसंपादन. समजा आता तुमची इथं चार शेतकरी आहेत, तिकडच्या दोन जणांनी दिली, मी पण संमती दिली, मधलाच एक जण जर थांबू नये किंवा थांबलाय, कोर्टात गेलाय, सगळ्या गोष्टी, तर त्याला ती तरतूद आहे. इथं ती तरतूद आहे का चार पटने?
इथं तरतूद अशी आहे माझ्या माहितीप्रमाणे का तुम्ही प्रस्ताव पाठवायचा आहे पणन संचालकांना, तुमचं संचालक मंडळ, पणन संचालक आणि ती जमीन देणारी विकणारी जी पार्टी आहे त्यांनी बसायचंय तुमच्या समेत तुमच्या मीटिंग हॉलमध्ये, आणि तसा व्यवहार करायचा आहे.
तर ती प्रोसेस झालेली आहे.
तुम्ही इतका पारदर्शक व्यवहार करायचा आहे असा तो नियम आहे. आणि ते काय सांगतात चारपट घेतली, चारपट तो फक्त हे हायवे वगैरे होतात किंवा कॅनॉल होतात, या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या शासकीय टॉवर लाईन होतात, इथं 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 तो निर्णय आहे ना, तो नियम आहे ना.
म्हणजे म्हणजे ती जागा घ्यायची व्यापारी येत आहे म्हणून द्यायची, ती नुकसान भरपाई द्यायची.
हो, नुकसान भरपाईचा भाग येतो तो, काय खरेदीचा भाग नाहीये. हे उगाच लोकांना असं फिरून फिरून काही त्याच्यात काय मजा नाही. लोकांना सगळं माहिती आहे. आता सोशल मीडियावर लोक आहे, सगळं काही गोष्टी असल्या, आता तरुण मुलं सुद्धा फार हुशार झाले आहेत, लगेच गुगलवर सर्च करून पाहता येतं काय नियम आहे काय नाही आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे काय त्यांना असं समजायचं नाही का लोक फार फारच भोळी बाबडी, असं काय राहिलं नाही आता.
त्यांचं असं म्हणणं आहे की एक रुपयामध्ये सरकारी जागा गायरान मिळते, परंतु वारुळवाडीमध्ये आम्ही चेक केलं किंवा नारायणगावमध्ये चेक केलं तर काही जागा शिल्लक नाही आहे किंवा आहे ती थोडी, त्यात काही बाजार समिती होऊ शकत नाही.
ठीक आहे ना, बरोबर आहे ना, तिथं बाजार समिती होणार नाही. मग आता तुम्ही बरोबर झाला विषय काढला, मला तो विषय घ्यायचाच होता. आता आम्ही पण आमच्या आळे ग्रामपंचायतीने, मी त्यावेळेस सदस्य नव्हतो, परंतु मी ग्रामस्थ असताना त्या ग्रामसभेला हजर होतो. तर आमच्या पाठीमागची बॉडी त्यावेळेस होती, त्यांनी दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान आमच्या एम एस सी बीच्या पाठीमागं गायरान जागा शिल्लक आहे दोन तीन एकर, तर आमच्या सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन असा यांना पत्रव्यवहार केला होता, ठराव पण केला होता ग्रामसभेत का जे आता हे डाळिंब मार्केट हे समोर झाले त्यावेळेस हे डाळिंब मार्केट नव्हतं, परंतु डाळिंब मार्केट मार्केटसाठी जागेची मागणी किंवा रिक्वायरमेंट आहे हे असं आम्हाला कळलं होतं. तर आम्ही काय म्हटलं, मग तुम्ही आम्ही तुम्हाला तीन एकर जागा तिथं ठरावाद्वारे देतो, तुम्ही तिथं ते काही थोडे पोल वगैरे असतील ते तुमच्याकडं तेवढं आर्थिक बळ आहे संस्था असल्यामुळे तुम्ही हो तुम्ही आहे तुम्ही त्यातून ते करा.
पासष्ट कोटी रुपये आहे,
आणि तीन एकर जागा अगदी इथं अर्धा किलोमीटर आहे इथून पुढे गेल्यानंतर डाळिंब मार्केट सेपरेट तिथं चालू करा, आमचा ठराव आहे, प्रस्ताव तिथं दिलेला हो.
फुकट द्यायची जागा.
म्हणजे आम्ही फुकट देणारे आम्ही नाही, त्याचा मालक कलेक्टर आहे, परंतु आम्ही म्हणलं हा ठराव ग्रामस्थांच्या वतीनं आमची कुठलीही त्याला हरकत नाही असं आम्ही आमच्या त्यावेळच्या लोकांनी आणि आम्ही सगळे ग्रामस्थ होतो, आम्ही सगळ्यांनी दिलता का तर बाबा आळे फाटा आणि आळे जे काही थोडंसं मध्ये गॅप आहे तो तो ह्या मार्केटच्या निमित्ताने आमचा गॅप भरून येईल, इथल्या स्थानिक मुलांना त्या ठिकाणी रोजगार वगैरे सगळ्या गोष्टी व्यापार व्यवसाय वाढेल अशा हिशोबाने आम्ही त्यांना ते केलं होतं, परंतु ते काय पुढे आमच्याकडे आले नाही.
हा, पण
आता राहिला विषय इथला जा इथला विषय होत असताना जो नारायणगावला तुम्ही म्हणले वारुळवाडी वगैरे चेक केलं, आता तिथं शहरीकरण वाढलेलं आहे, नारायणगाव असून वारुळवाडी असून मोठ्या प्रमाणात शहरीकरण वाढले. आता जे उपबाजार तिथं नारायणगाव जर टोमॅटो मार्केट आहे तिथं जागा कमी पडते शंभर टक्के, गाड्या वगैरे लाईनीत लागतात, ट्रॅफिक होतंय, प्रचंड तिथल्या लोकांना त्रास होते, मान्य ना.
ट्रॅफिक जाम होत.
हे करीत असताना तुम्ही ठीक आहे वारुळवाडी नारायणगाव इथं जमीन नाही, परंतु मी माहिती घेतली, आत्ताचे जे विद्यमान तिथं संचालक आहे माऊली शेठ खंडागळे यांनी त्या येडगावच्या ग्रामपंचायतीला काहीतरी पत्रव्यवहार केला का बाबा बाजार समितीसाठी नारायणगाव उपबाजारासाठी चौदा नंबरपासून जवळ आहे, हायवे जवळ आहे, सगळ्या गोष्टी आहे आणि तुमच्याकडं बऱ्यापैकी गायरान आहे, तर त्यातलं काही थोडंफार गायरान म्हणजे शासकीय जागाची जमीन आहे तर त्यांनी आपल्या बाजार कमिटीसाठी द्या, म्हणजे तुमच्या भागामध्ये तिथं टोमॅटो मार्केट आणखीन काय जे काय करायचं असेल थोडंफार जागा द्या तर आपण करू. तर असा पत्रव्यवहार त्यांना केल्यानंतर त्यांच्या पत्राच्या संदर्भाने त्या ग्रामपंचायतीने मार्केट कमिटीला पत्र दिलं का आम्ही तुम्हाला जागा देण्यासाठी इच्छुक आहोत.
तयार आहे.
हो, असं पत्र आहे यांच्याकडं. ते पत्र मी पाहिले म्हणून मी खात्रीने बोलतोय.
बर.
त्याच्यानंतर मग त्याचा विचार करायला पाहिजे का नाही जागेचा?
हो, फुकट भेटते जागा,
हा, तिथं अनेक त्यांची भरपूर त्या त्या गावाची भरपूर त्यांची असेल जागा, पण ते काही देऊ इच्छित इच्छित आहे ना का बाबा आपल्या भागात मार्केट आलं तर त्या ठिकाणी रोजगार वाढेल, सगळ्या गोष्टी वाढेल, थोडंसं डेव्हलपिंग होईल, परिसराचा विकास होईल, असा दृष्टिकोन कदाचित त्या मंडळीचा असेल.
परिसरात विकास होईल.
यांनी काय केलं, यांनी बघा बरं का, मी ते पत्र पाहिले, यांनी ज्या दिवशी कागद केला का आता त्या दिवशी बारा आठ दोन हजार पंचवीस बारा आठ दोन हजार पंचवीस बाजार समितीने पत्र पाठवलं कोणाला, येडगाव ग्रामपंचायतीला.
बर,
आणि त्या पत्रात सांगितलं का तुमच्याकडे जी काय गायरान जे काय क्षेत्र आहे ते सर्व तुम्ही आम्हाला द्या.
द्या सर्व.
हो, ते क्षेत्र आम्हाला द्या, त्या पद्धतीने मग आम्ही पुढील कार्यवाही करू. संदर्भ काय, तुम्ही जे पत्र दिलं आम्हाला त्याचा संदर्भ, ती जागा आम्हाला द्या. आता तुम्हाला किती जागा पाहिजे, काय पाहिजे, तुम्ही जे सांगितलं पाहिजे ना. तुम्ही मागताय कारणाची ती सगळी जागा आम्हाला द्या, असा ठराव करा. मला सांगा, तेच गाव काय कुठलंही गाव असू, उद्या माझं गाव असू, तुमचं गाव असू, सगळीच्या सगळी गायरान जागा बाजार कमिटी द्यायला कसं इच्छुक होईल? त्यांची त्यांच्या नशिबाने त्यांची किती एकर असू, तुम्हाला
मला अशी माहिती मिळाली शंभर एकरच्या आसपास गायरान आहे. हे शंभर एकर जागा पाहिजे का बाजार समितीला?
शंभर टक्के त्यांच्या पत्राचा अर्थ तोच आहे. पत्र देतो मी तुम्हाला, ते पत्र पण आहे आपल्याकडं आणि मी वाचले ते पत्र, ज्यांनी पत्रव्यवहार केलाय ते वाचले, त्यांनी त्या पत्राला संदर्भ देऊन जे उत्तर दिले बाजार कमिटीने.
असं का विचित्र मागणी केली?
मग ही मंडळी करतात काय तिथं? मग तुम्हाला याचा अर्थ ती जमीन घ्यायची जे देऊ करताय, द्यायचा तुमचा उद्देश नाही, तुमचा उद्देश वेगळाच.
घ्यायचा घ्यायचा
हा, तुमचा घ्यायचा उद्देश नाही ती जमीन. तुम्ही मागणी काय करताय, सगळी द्या. सगळी कोणती देतील, येऊन देतील का त्या गावामध्ये सगळी जमीन मागायला लागली हो तुम्ही?
गावकऱ्यांनी त्याला या अशा मागणीला विरोध करावा यासाठी जाणीवपूर्वक सर्व असा उल्लेख केला असं तुमचं म्हणणं आहे.
हो, जाणीवपूर्वक. आणि कोणीच देणार नाही, मीच सांगतो. तेच काय आमचं गाव उद्या असलं तर आम्हाला बाकीच्या गावामध्ये काही जे काही शासकीय प्रोजेक्ट असतील त्यासाठी जमिनीची आवश्यकता असतेच ना.
सगळी देऊन ते काय म्हणजे तुम्ही हे बघा जाणून बुजून काहीतरी तिथं खोड काढून ठेवायची, जेणेकरून जमीन आम्हाला ती तुम्ही दिलीच नाही पाहिजे आणि मग आम्हाला आम्हाला तिकडं वळणा वळणवाडीला वळणा वळण तिकडं जाऊन तिकडं जमीन घेता आली पाहिजे. हा मेन उद्देश तुमचा जो काही हेतू आहे ना, हेतू तो हेतू याच्यातून सगळ्यातून स्पष्ट होते. आता येणाऱ्या त्या एकवीस तारखेचा जो काही शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा आहे त्याच्यामध्ये सगळी मंडळी ते कागदोपत्री सगळ्या माहिती जी मी या पत्राची माहिती दिली ती ते तिकडूनच भेटली, म्हणजे पाहिलेले आहेत.
म्हणजे फुकट जागा नकोय, खाजगी जागा घ्यायची,
हो, फुकट नको, खाजगी जागा घ्यायची का तर ते जे काही पैसे आहेत चार पट पट देऊन द्यायची, असा हा सगळा प्रकार चालू आहे.
ते बी चार पट दर देऊन.
माझं म्हणणं याच्यापेक्षा तुम्ही सुविधा पुरवा ना, सुविधा पुरवा लोकांना, बाकीच्या
मला एक सांगा का हे समजा हे करायचं आहे प्रक्रिया उद्योग किंवा शीतगृह याला मोक्याची जमीन लागते का?
नाही लागत. अहो तुम्हाला सांगू का, आता बाजार समिती हा विषय असा आहे, फार तुम्ही आहे ना फक्त तिथं रस्ता त्या प्लॉटपर्यंत गेला पाहिजे. ती जमीन खडकाळही असली डोंगराळही असली तरी ती जमीन चालते, फक्त तुमची दहा टायर बारा टायर जमीन त्या प्लॉटपर्यंत गेली पाहिजे. तिथं शेतकरी येणार आहे, तिथं आडता येणार आहे, तिथं हमाल मापाडी येणार आहे, तिथं व्यापारी येणार आहे आणि तिथं ट्रान्सपोर्टवाला गाडी घेऊन बाहेर जाणार आहे. कशाला पाहिजे तुम्हाला शहराच्या जवळ मार्केटच्या जवळ?
शेतकरी तसा म्हणजे उद्रेक करत नाही, काय कारण?
शेतकरी मी पहिलंच तुम्हाला सांगितलं, आता काय होतंय शेतकऱ्यांना सगळ्यांना माहिती नाही तर बाबा हा पैसा नक्की कोणाचा, बाजार समिती जी जागा घेती, जी बाजार समितीने आता दहा एकर जमीन दोन हजार आठशे चव्वेचाळीस लक्ष रुपयाला घेतली, दोन हजार आठशे चव्वेचाळीस लक्ष रुपयाला घेतली. त्याच्यामुळं लोकांना काय माहिती एवढी मोठी रक्कम आहे, याच्यावर किती शून्य काय काय. अहो भोळा भाबडा शेतकरी हो. हा ठीक आहे, काही अजून हुशार मंडळी किंवा हुशार शेतकरी पण आमच्यासारखे तुमच्या आमच्यासारखे तरुण मंडळी आहेत ना, त्यांना माहिती आहे की काय चाललंय आणि त्यांना माहिती नाही बिचारा शेतकऱ्याला. समजा आता दहा गुन्हे आणल्या, माझा लिलाव झाला, काटा पावती घेतली, मी आपलं माझी पट्टी घेतली, आठ दिवसांनी पेड आहे किंवा माझ्या खात्यात पैसे येतील, चाललो घरी. पण हे दहा गुन्हे विकत असताना बाजार समितीला काही भाग मी माझा दिलाय ना, याच्यातून गेलाय ना, हिस्सा दिलाय ना नफ्यातून, आणि त्या नफ्यातूनच त्यांच्या खात्यामध्ये ते बासष्ट कोटी रुपये आज पडू नये आणि त्या बासष्ट कोटी रुपयातून ही जागा खरेदी असेल, बाकीच्या काय ज्या सुखसुविधा आहेत ते करतात ना त्या.
हिस्सा दिलाय.
मग ते करत असताना शेतकऱ्याला माहीत नाही, त्याला वाटलं माझी पट्टी मिळाली, मला पैसे मिळाले, मी चाललो घरी. अरे बाबा पण हा पैसा तुझ्याच घामाचा आहे, हा काही कोणी संचालकांनी कुठून आणलेला नाहीये. हे जे हळूहळू टप्प्याटप्प्यात तुमचे पैसे आडत्यांकडून आडत वगैरे हे ते सेस भरतात, तुमच्या कॅरेट मागे नारायणगावला तुम्हाला दोन रुपये चार रुपये सेस आहे, ह्या सगळ्यातून हे बऱ्याच वर्षापासून माहिती नाही.
शेतकऱ्यांना ही माहिती नाही आणि शेतकऱ्यांना माहिती व्हावं हे आपले विकासाचे कष्टाचे पैसे आहेत.
हा पैसे आहेत, शेतकऱ्याला वाटतं शेतकऱ्याला वाटतं हे काय बाजार समितीचे पैसे आहेत, मग ते बाजार समितीने ते बघतील.
आता दुसरा एक मुद्दा आहे,
अहो बाजार समितीचे म्हणजे काय ते काय ते काय बारा अठरा काय सभासद आहेत त्यांचे नाही आहेत ते, ते पैसे तुमचे तुमचे पैसे शेतकऱ्यांची. तुम्ही जे काबड कष्ट करता, माल घेऊन येता, त्याचे पैसे तुमच्या हाताला खड्डे पडतात तिथं. तुमच्या महिला घरी शेतात काम करता, तर मी पाहतो रेशनिंग दुकानात गेल्या तर त्यांचा बिचाऱ्यांचा अंगठा उठत नाही. हाताच्या जे आहेत ना रेषा ते पुसल्या जातात कष्ट करून.
कष्ट करून.
हे माहिती नाही या लोकांना इथं काय अडचण आहे. आणि मग तो माणूस तिथं तो माल घेऊन येतो, नंतर तो हिशोब करतो किती राहिले, नांगरीला किती, पेरणीला किती, खुरपायला किती, आणि ते ओव्हरऑल करून त्याच्या हातात किती मिळतात त्याची तळतळ त्याला माहिती. परंतु तुम्ही जर आज जरी बाजार कमी असला आणि जास्त असला तर तुम्ही जो सेस घ्यायचा आहे तो सोडताय का? तो आहे तो आहेच ना बाजार कमिटीला. आणि त्या पैशातून जे काही जमा पैसे झाले त्याच्यातून आलेला हा व्यवहार आहे.
आता हे जे विरोध करताय दोन तीन संचालक, यांची पण नीतिमत्ता साफ नाही असं संजय काळेंचं म्हणणं आहे. हेच जमीन घ्यायला दुसऱ्या एजंटला दाखवायला जमिनी हेच पुढं असायचे ना, आता हे विरोध करतात.
मग त्यांनी सांगावं ना असं पुढे येऊन, त्यांनी कॅमेरा पुढे येऊन सांगावं. अजून कुठं सांगितलं त्यांनी? आम्ही तर उलट वाटच पाहतोय ते आणि त्यांचे काही सहकारी आहेत त्यांनी पुढे यावं. हा व्यवहार कशा पद्धतीने पारदर्शक आहे, किती स्वच्छ व्यवहार झालेला आहे, याच्यामध्ये कोणी कोणी काय मागणी केली, काय केली, आम्ही तर उलट तेच पाहायला तयार आहे. आमचा तर फार तो आनंदाचा दिवस असेल, तुम्ही पुढे यावा, तुम्ही सांगावा. तुम्ही सांगा ना, तुम्ही पुढे येतच नाही. नक्की आम्हालाही कळन आम्ही विरोध करतोय का आपला उगाच विरोध करतोय का खरोखर याच्यामध्ये काय आहे. आता तर प्रथमदर्शी ते दिसतंय सगळं पाहतोय आपण. ही नेते मंडळी पुढे आलेत, हे तीन सद संचालक असतील, त्यांनी कागदोपत्री त्या ठिकाणी विरोध करून ते पुढे आलेत. बाकीचे संचालक कुठं कोण बोलतोय सांगा बरं मला, बोलले का कोणी? तुम्हाला बाईट दिली का कोणी? कोणत्याही पत्रकाराला बाईट दिली नाही, काय दिली नाही. त्यांनी सांगायला पाहिजे ना. आज एवढा सगळ्या अख्ख्या तालुक्यामधून रोष त्या ठिकाणी निर्माण झालाय, एक मोठ्या प्रमाणात क्रांती उद्याच्या दिवसात दिसायला मिळते आपल्याला. तुम्ही का सांगत नाही? याचा अर्थ तुम्ही का थांबलेत का? मी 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 म्हणतो, मी जर असतो ना, मी म्हटलं असतो मी त्याच्यात नाही, माझा काही संबंध नाही, हे झालंय हे चुकीचंच झालंय. अहो चुकीला चूक म्हणायला सुद्धा फार मोठा स्वाभिमान लागतो. तो आहे का आपल्याकडे? आहे का? काय बोलणार त्यांना आपण?
तुमचे एक काळचे नेते अतुल बेनके ते म्हणतात संजय काळे माझे नेते आहेत.
नाही आता ते
त्या ह्या प्रश्नावर त्यांना विचारलं तर ते म्हणतील ते पत्रकार परिषद घेऊन ते बाजू स्पष्ट करतील संजय काळे. संजय काळेंना विचारलं तर म्हणतात अतुल शेठ आणि आम्ही पत्रकार परिषद घेऊ. पण गेल्या तीन चार दिवसापासून कुणीच काही याबाबत पुढे काय करत.
नाही नाही आम्ही तर सगळे मंडळी किंवा तालुकाच म्हटलं तरी वावगं ठरणार नाही का, सगळ्या त्या पत्रकार परिषदेची वाटच पाहतोय ना. आता ही जे तीन संचालक समजा सांगतायत, लोकांपुढे आणतायत, अशा ना असा व्यवहार झालाय, अशा पद्धतीने झालंय, एवढे पैसे असे चेक गेले, तसे चेक गेले, सगळं आम्हाला सगळं दिसतंय. परंतु आता त्यांची पण भूमिका कळली पाहिजे ना आपल्याला. एक बाजू कळतीये, दुसरी बाजू कळली पाहिजे ना. दुसरी बाजू ते का धरून ठेवतायत? त्यांनी पुढे आलं पाहिजे ना. शेवटी तुमच्यावर जर आरोप होत आहेत एवढे तालुका भरातून अगदी पार खुरपायला महिला जातात त्यांची चर्चा ती चालू आहे तिथपासून. तर अगदी फार आमदार साहेबांनी कॅनडातून तिकडून मुलाखत दिली, कोल्हे साहेबांनी तिकडून मुलाखत दिली, बुचकेताई तर त्या दिवशी आशाताई होत्याच. एवढी सगळी लोक आहेत, मग ही बाकीच्या लोकांनी यायला पाहिजे ना. उलट माझं तर म्हणणे पॅनल प्रमुखच ते होते मंडळी, हो, त्यांनी फार जबाबदारीने ते विचारलं पाहिजे ना की काय चाललंय तालुक्यात, काय चाललंय, काय प्रकार आहे हा.
बेनके साहेब, तुम्हाला काय वाटतं, काय त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत बेनकेकडून तुम्हाला?
नाही, त्यांच्याकडून काय आता आपल्या अपेक्षा तर नाहीच, आपलं सगळ्यांना सुखी ठेवावं आपली एवढीच अपेक्षा आहे.
नाही ठीक आहे, ते काय जुनं काय असेल ते असेल, शेतकऱ्यांच्या साईडने थांबावं असं वाटतं.
नाही तो त्यांचा प्रश्न आहे, आपण थोडी सांगणार. आता ज्यांना ज्यांना शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायचंय ती लोक राहिली राहिलीच ना, का त्यांना आम्ही सांगायला गेलो का तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा?
पण आता झालंय, आता सगळं काय, तो जागा विकली, पैसे पण त्या कोटरीला मिळाले, सगळा व्यवहार झाला, आता फेरफार पडलाय, आता आंदोलन करून साध्य काय होणार?
नाही, आंदोलन करून साध्य एक होणार आहे की हा जो काही प्रकार झाला आहे हा प्रकार थांबला पाहिजे. आणि तुम्ही जरी म्हटले व्यवहार झाला, अजून नोंद होणं, बाकीच्या गोष्टी होणं किंवा ह्या व्यवहारामध्ये काय काय घडले हे जनतेसमोर पुढे येणं गरजेचं आहे. त्यासाठी नुसतं आंदोलन नाही तर माझं या ठिकाणी शेतकरी काही जे आहेत किंवा जबाबदार जी काही मंडळी राजकारणातली किंवा तालुक्यामध्ये समाजव्यवस्थेत काम करतायत यांनी ही ही फक्त मोर्चापुरतं आपण एकवीस तारखेच्या न थांबता याची कायदेशीर लढाई सुद्धा पुढे लढणं गरजेचं आहे. का बाबा हे कायदेशीर लढाई लढत असताना या ठिकाणी कशा पद्धतीने चुकीची पद्धतीने तो व्यवहार चढ्या दराने कसा झालाय, त्यात बाजार समितीचा आणि शेतकऱ्याच्या घामाचा पैसा कशा पद्धतीने गेलाय, वाया गेलाय, आणि एवढंच नाही तर त्याची चौकशी होऊन हा कोणाच्या कोणाच्या खिशात गेलाय याची सुद्धा चौकशी होऊन त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
वाया गेलाय.
अशा पद्धतीची माझी या ठिकाणी शेतकरी बांधव आम्ही तर आहेत त्यांच्याबरोबर, परंतु हे जे काय तालुक्यामध्ये जे लीड करतायत नेते मंडळी यांनी त्याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे. आणि माझंही त्यांना म्हणणं आहे, समजा आरोप करणारे करतायत, परंतु याचा सोक्षमोक्ष तुम्ही शेवटपर्यंत लावत असाल तर यात पडा, कारण याच्यात बदनामी निश्चित होणार आहे, कोणाची तरी कोणाची होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा विचार करून याचा शेवट कसा करता येईल आपल्याला, याच्या शेवटात खोलात जाऊन याच्यात नक्की झाले काय हे सगळं बघून जनतेपुढे तुम्हाला मांडावं लागेल, तर तुम्ही याच्यात पडा, असं माझं म्हणणं आहे.
हे सगळं झालं, आता तुम्ही तोंड सुख घेतलं, परंतु संजय काळे अनेक वर्ष झालं सभापती आहेत, जनता त्यांना प्रथम क्रमांकाची मतं देतात.
नाही, आता मतदान देतात म्हणजे त्याला सांगू का तुम्हाला, आता मी पण आता हा विषय सोडून बाजार समितीच्या एकूण व्यवस्थेवर मी बोलतो. आता मी उभा होतो, मी त्या अनुभव आलेला आहे, त्याच्यातून गेलोय, आम्ही पण गावोगावी फिरलोय, सगळ्या गोष्टी पाहिल्या. इथं काय होतंय माहिती आहे का, ते जरी दोन हजार तीन सालापासून इथं असले कमिटीमध्ये, परंतु त्या ठिकाणी आदरणीय दादासाहेब काळे त्यांचे वडील, त्यांची फार मोठी पुण्य आहे.
वडील.
त्या काळी ती मंडळी वरच्या लेवलला राजकारण करत असताना पवार साहेब वगैरे ह्या मंडळींबरोबर असताना आपल्या तालुक्यात देखील शेतकऱ्यांचं भलं व्हावं म्हणून त्या पद्धतीने त्यांनी एक बाजार समितीची संकल्पना आपल्या तालुक्यात चालू केली. मग त्यावेळेस चालू केल्यानंतर त्यावेळी त्यांच्याबरोबर जी असणारी मंडळी आहेत, बरोबर, ती मंडळी त्यांच्यावर नितांत प्रेम करणारी मंडळी, ती तिथून पुढं त्यांच्याबरोबर सगळी मंडळी होतीच.
हम्म. सोबत होती,
जरी आता ते जरी नसले तरी त्यांच्याबरोबर असणारी जी काही कुटुंब आहेत कुटुंब आहेत ती अजून देखील त्या
कुटुंबाला मानतात.
त्यांना दैवत मानतात. त्याच्यामुळं त्याच्यामुळे ती मंडळी आता बऱ्यापैकी अजून त्यांच्याबरोबर आहेत. परंतु आता दरम्यानच्या एक पाच दहा वर्षाच्या काळात असं झालंय किंवा माझ्या निदर्शनात आहे तर गावागावामध्ये तो वर्ग किंवा ती जी काय कुटुंब व्यवस्थेतली लोकं होती ती थोडीशी आता बाजूला गेलेली आहेत आणि नवीन लोक मग सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, सोसायटी ग्रामपंचायत बोलतो कारण हमाल मापाडी आणि जो काय आडते वर्ग आहे तो काय नाही तो असतोच आहे त्यांच्याबरोबर, तो काय विषय नाही, कारण शेवटी त्यांना ते बोलू पण शकत नाही. आता इथे भरपूर अडचणी सगळ्या, पण बोलू शकणार नाही कोणी.
बरेच आपल्याला मग व्यापारी भेटले, अडचणी सांगत होते, पण कॅमेरा पुढे बोलत नाही.
हो, नाही बोलणार, त्या बिचारांना आपण अडचणीत नाही आणणार, जाऊ द्या, अडचणी आहेत हे नक्की आहे. त्यांनी काय सांगितलं ते तुम्हाला सांगितलं, तुम्हाला कॅमेरा बंद करून त्यांनी सांगितलं, मी म्हटलं त्यांच्या फक्त ऐकून घ्या, ते म्हटले आम्हाला कॅमेरा पुढे आणू नका, अडचणी आहेच.